हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे, ओम नारायणाय विद्महे, वासुदेवाय धीमहि, वासुदेवाय धीमहि, तन्नो विष्णू प्रचोदयात, तन्नो विष्णू प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे मित्रांनो. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी काही महत्त्वाचे नियम समजावून सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, येत्या शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी पुत्रदा एकादशी आहे. या एकादशी संबंधी हरिवासर काळ त्याच दिवशी संपलेला असणार आहे. मित्रांनो, शालिवाहन शक 1946, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, शिशिर ऋतू, पौष मास, शुक्ल पक्ष, पुत्रदा एकादशी. एकादशीचे 11 नियम मी आपणास समजावून सांगणार आहे. यातला पहिला नियम महत्वाचा, अशौच जर कोणत्याही प्रकारचे आपणास आले असेल अचानक तर केवळ उपवास करायचा आहे आणि माळेविना मंत्र जप करायचा आहे. हे लक्षात घ्या मित्रांनो. मंत्र आहे गायत्री मंत्र. ओम रुक्मिणी पतये च विद्महे भक्तदर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. आपले हे एकादशी व्रत आपण पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईला अर्पण करणार आहोत. कारण लक्ष्मीनारायणचे मंदिर क्वचित कुठेतरी असते मित्रांनो, ते आपल्याला सर्वच गावामध्ये मिळेल असे नाही. त्यामुळे या मंदिरात आपण जाऊ शकता विठ्ठल रुक्माईच्या.
तिसरा नियम, शुक्रवारच्या सूर्योदयापासून ते शनिवारच्या सूर्योदयापर्यंत उपवास करायचा आहे. भले तिथी कधी सुरू हो आणि ती कधीही संपो. चौथा नियम, फराळाच्या नैवेद्यात तुळशीपत्र ठेवा अवश्य. फळ असो, दूध वा दुधाचे पदार्थ असो, आपण फळे वा फळांचा रस वा दूध वा दुधाचे पदार्थच घेऊ शकता. मात्र फराळात तिखट मिठाचा वापर अजिबात करू नका, अन्यथा आपला उपवास त्याच ठिकाणी संपून जाईल मित्रांनो. त्याचे फळ काही आपल्याला मिळणार नाही, उलट दोष लागण्याची शक्यता राहणार. मग हे जाणून बुजून असो किंवा न जाणता असो. पाचवा नियम, कामविषय सेवन करणे, दुपारी झोपणे, केस व नखे कापणे इत्यादी कटाक्षाने टाळा मित्रांनो. सहावा नियम, भगवान विठ्ठल रखुमाईचे व लक्ष्मी नारायणाचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन सकाळी आपल्या घरी करा. जर मूर्त्या असतील आपल्या तर आपण वारकरी संप्रदायाचे असाल तर विठ्ठल रखुमाईची मूर्ती आपल्या देवघरात असेल, आणि जर कदाचित नसेल तर मग मात्र आपल्याला मंदिराचा आधार घ्यावा लागेल. त्या ठिकाणी जे काही अभिषेकयुक्त सेवा होते ब्राह्मण देवतेमार्फत, त्यावेळी आपल्याला हजर राहायचं आहे. त्याचे पुण्य आपल्याला मिळणार मित्रांनो. सातवा नियम असा आहे मित्रांनो, आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून भगवंतासंबंधी एकट्याने भजन कीर्तन करा. असे नाही की रात्रीपासून सकाळपर्यंत आपल्याला जागायचे, जेवढे आपल्याला शक्य होईल तोपर्यंत आपण जागरण करा आणि भगवंताचे गुणगान करा मित्रांनो. आठवा नियम मित्रांनो, ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना अन्न, वस्त्र, जानवे जोड, तुळशी माळा, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान धर्म करा व गोरगरिबांना देखील अन्न वस्त्र द्या. हे दुसऱ्या दिवशी आपल्याला करायचे ब्राह्मण देवतेला आणि गोरगरिबांना देखील, कारण अन्नाचा प्रश्न येणार आहे. अन्न आपल्या घरी एकादशीच्या दिवशी आपण शिजवणार नाही. नववा नियम असा आहे मित्रांनो, हरिवासर काळ शुक्रवारी संपलेला असेल तेव्हा शनिवारच्या सकाळच्या देवपूजेनंतर आपण उपवास सोडू शकता. सर्व देवतांना अन्नाचा नैवेद्य दाखवू शकता. जर नाहीच जमले तर फराळाचा नैवेद्य दाखवू शकता. तो फराळ किंवा तो नाश्ता आपण ग्रहण केला म्हणजे आपला उपवास सुटला समजा. पण दानधर्म देईपर्यंत करेपर्यंत आपल्याला उपाशी राहणं गरजेचे आहे, हे देखील महत्वाचे आहे.
दहावा नियम मित्रांनो, उद्या सकाळच्या देवपूजेत आपण महाप्रसाद म्हणून अन्नाचे ताट दाखवू शकता. याचे स्पष्टीकरण वर दिले आहे मित्रांनो. मी एवढ्या सकाळी आपल्याकडे स्वयंपाक होत असेल तरच, अन्यथा हलका फुलका नाश्ता दाखवा तयार करून गरमागरम, आणि तो आपण ग्रहण केला तरी चालेल. पण दान धर्माचा प्रश्न येतो मित्रांनो. उपास सोडल्यानंतर तुम्हाला दान धर्म करणं हे पुण्याचं काम होणार नाही. 11वा आणि शेवटचा नियम असा आहे मित्रांनो, या पुत्रदा एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा. भगवंताकडे काही मागू नका. जरी आपण निपुत्रिक असाल, पुत्रदा एकादशीचे ते फळ आहे तर भगवान जाणतो मित्रांनो. आपण आपल्या प्रारब्धावर मात करू नका. त्याला द्यायचे असेल तर तो नक्कीच आपल्याला देणार मित्रांनो. तेव्हा भगवंताच्या कृपेने सुखासमाधानाचे व शांतीचे जीवन जगावे मित्र, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधी, क्षमा करा, हा एकादशी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.